पारंपरिक पद्धतीने तांदळाचे वाफेवर पापड पाहणार तर इथे रेशनिंगचे तांदूळ किंवा जुने तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायचे आणि तीन दिवस यातले पाणी बदली करणे. तिसऱ्या दिवशी स रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी हे प पाणी काढून हे पीठ तांदूळ आपल्याला छान मिक्सरला पाणी टाकून वाटून घ्यायचे आहे आणि गाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून हा चीक घ्यायचा आहे आणि हा चीक आपल्याला रात्रभर असाच एक एका ठिकाणी ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातील एक्स्ट्रा पाणी काढून घेणे आणि त्या चिकामध्ये मीठ, तीळ, जिरे छान मिक्स करून घेणे आणि ताटावर अशा प्रकारे चमच्या साहाय्याने पीठ पसरवून उकळत्या पाण्यावर वरच्या साईडने पापड ठेवणे. तो वरची चीक कोरडा झाल्यानंतर पुन्हा एक पलटी करून उकळत्या पाण्यामध्ये तीस सेकंद शिजवून घ्यायचा आहे आणि शिजलेला पापड आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकून सुईच्या साहाय्याने त्याच्या कडा सोडून आपल्याला हा पापड घ्यायचा आणि हे पापड तुम्ही पंख्याखाली एक दिवसात वाळवू शकता. तर अतिशय ह्याची सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झाली, नक्की चेक करा. तोंडात टाकण्यास विरघळणारे पापड तयार आहे. Thank you.